सावळा विठ्ठल, सावळा विठ्ठल हरी माझा काळा, अबीर बुक्याचा पांडुरंगा लळा, सावळ्या मंजिऱ्या तुळशीच्या गळा, आवडे तुझला संत भक्तांचा मेळा.
तेव्हा तुम्ही काय लिहित होता?
मी जनाचे अभंग लिहित होतो.
विठ्ठला, आपण जनाचे अभंग लिहिता?
होय नामदेवा, जनाच्या शब्दामध्ये इतका भाव दाटलेला आहे, निर्मळ आणि निस्वार्थी प्रेम आहे, जे समाजापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे.
अवघं विश्व तुमचं गुणवर्णन गातं, तुमचं दर्शन घेण्यास व्याकुळ होतं देवा, आणि आपण जनीचे अभंग लिहिण्यास धन्यता मानता. आश्चर्य आहे.
परंतु जना ही एक थोर कवयित्री आहे, जिचा भाव भोळा शब्द आपण जपला पाहिजे. जे जनाचे अभंग वाचतील, म्हणतील, त्यांच्यावर माझी सतत कृपादृष्टीच राहील.
स्वये हरीने अभंग जनीचे लिहिले.